नमस्कार, मी कृष्णा मस्के पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज शनिवार आहे आणि आज सर्वांसाठी कष्टाचे दिवस गेला. सर, तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे. साधारणतः 5:30 पहाटे 5:30 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत आम्ही सतत नागपूरमध्ये फिरलो आहे, वृत्तांकन केलं आहे, रिपोर्टिंग केलं आहे आणि त्या माध्यमातून माहीत झालं की नागपूरमध्ये परिस्थिती काय. अनेकांच्या घरात पाऊस गेला, अनेकांच्या घरात पाऊस गेला आहे, अनेकांचे नुकसान झालं आहे, डोळ्यामध्ये अश्रू होते लोकांच्या. पण आम्ही काही करू शकलो नाही. जास्त खूप लोकांचा आम्हाला फोन आले आणि आम्ही त्यांना एंटरटेन केलं. जिथे ते शूट करायला गेलो त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, त्यामुळे साहेब काहीतरी मदत करा. आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना फोन केलं आणि रेस्क्यू टीम त्यांच्याकडे आली आणि त्यांनी घेऊनसुद्धा गेले. जेवढं होतं तेवढं पत्रकार म्हणून आम्ही सगळ्या नागपूरच्या पत्रकारांनी आम्ही सगळं एक संघ एकजुटीनं हा सगळा प्रयास केला. परंतु आता 11 वाजून 10 मिनटं झाले आहेत आणि तुम्हाला एक महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन देतो आहे की 11:30पर्यंत एक अलर्ट त्यांनी दिलेला आहे. सतत पाऊस येण्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे आणि सांगण्याच्या प्रयत्नासाठी की रात्रभर हा पाऊस राहणार आहे. 11:30 ते म्हणजे आता 11:30 आणि 11:30 ते दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 8:30 वाजेपर्यंत, सकाळी 8:30पर्यंत हा सतत पाऊस राहणार आहे. आणि ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे की तुम्ही सावधान व्हा आणि हा सतत पाऊस राहणार आहे 8:30पर्यंत. थोडी उसंत मिळणार आहे पण 8:30पर्यंत हा पाऊस सतत राहणार आहे. मग मी तुम्हाला यासाठी तुम्हाला सांगतोय, ॲज अ नागरिक म्हणून, एक पत्रकार म्हणून विनंती करतोय की आज जे घरी घडलं तुमच्या, ज्या लोकांच्या घरी पाऊस गेलं, अनेक नुकसान ज्या गोष्टी आहे, पण आता अलर्ट व्हा. आता तुमच्याकडे 1-1.5 तासाचा वेळ आहे. साधारणतः तुम्ही 11-12पर्यंत जर तुमच्याकडे वेळ असेल रात्रीच्या, तर तुम्ही ज्याच्याकडे पाणी नसेल तर पाणी भरून ठेवा. आजूबाजूला कोणाकडे पाणी असेल पिण्याचं तर तो घेऊन ठेवा. सुरक्षित स्थळी तुम्ही विचार करा की आपल्या रिलेटिव्हकडे, कुटुंबाकडे आपण राहू शकतो का. फोन फान सुरू करून घ्या, कारण हा रात्रभर पाऊस राहणार आहे. आणि जे तुम्ही सकाळी जे सोसलं, आज दिवस होता म्हणून तुम्हाला काही वाटलं नाही, पण रात्र जर असेल तर रात्र हा तुम्हाला खूप भारी पडणार आहे. कारण की लहान लहान तुमच्या घरी मुलं असेल, महिला असेल, कोणी गर्भवती महिला असेल, आई असेल, जे वयोवृद्ध नागरिक असेल, त्याची कुचंबना होऊ नये. काही पेशंट तुमच्या घरी असतील त्यांना सुरक्षित स्थळी नेण्याचा प्रयत्न करा, कारण 12च्या नंतर कोणी तुमचा फोन उचलणार नाही, कोणी एंटरटेन करणार. पण आता तुमच्याकडे 1-1.5 तासाचा अवधी आहे. मी तात्काळ हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतो आहे आणि जेवढा लवकर होत असेल तेवढा तुम्ही आताच्या आत्ता तुम्ही आपलं सुरक्षित स्थळी हलवण्याचे एक विचार करा. जी गादी तुमच्या असेल त्याची व्यवस्था तुम्ही, झोपण्याची गादी असेल त्याची व्यवस्था करा. खाली काही देवपाट असेल, काही गादी असेल, काही फर्निचर असेल, त्याला सुरक्षित स्थळी नेण्याचा तुम्ही विचार करा, मग जेणेकरून तुमच्या जास्तीत जास्त नुकसान हा होऊ नये आणि नुकसान म्हणजे नुकसान होऊच नये. तर अशी काळजी तुम्ही या ठिकाणी सध्या घ्या, कारण उद्या 8:30पर्यंत हा सतत पाऊस राहणार आहे आणि रात्रभर जर पाऊस आला तर मला असं वाटते नागरिकांची तारांबळ पुन्हा एकदा उडेल. ना सकाळी जो पाऊस आला तो सलग एकसाथ पाऊस आला, पण हा जो पाऊस आहे आता या पावसाचे निचरा होणार नाही, या पावसाचे निचरा होणार नाही, कारण ऑलरेडी पाऊस आलेला आहे. त्याच्यामुळे जो ऑलरेडी जो पाऊस आहे, जे पाणी आहे, तो त्याच्या पाऊस तो राहील आणि पुन्हा एकदा रात्रभर जो पाऊस येईल तो त्याच्या वर राहील. म्हणून सर्वांना माझी एक कृष्णा मस्के पत्रकार नागपूर म्हणून, तुमचा माणूस म्हणून, तुमच्या पत्रकार म्हणून, नागपूरच्या पत्रकार म्हणून तुम्हाला विनंती आहे सर्वांना की आपण सुरक्षित स्थळी स्वतःला हलवण्याचा प्रयत्न करा, सामान सुरक्षित ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या आणि नागपूरला सुरक्षित ठेवा. मला माहिती आहे अनेक संकट आहेत, अनेक संकट आली आहेत तुमच्यावर, परंतु कोणीही काही करू शकत नाही. प्रशासन या ठिकाणी नाही, प्रशासन इथं दिसलंच नाही, कलेक्टर ऑफिसचे लोक दिसले नाही, महानगरपालिकेचे दिसले नाही, नगरसेवक दिसले, कारण नगरसेवक विषय नाही, कारण नगरसेवकांनी ऑलरेडी सत्ता नसल्यामुळे ते सगळे आपापल्या घरामध्ये होते. त्यांनी कटाक्ष टाकला, आरोप केले प्रशासनावर. आता जे काही आहे नागपूर महानगरपालिकेचे प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, पण त्याच्यावर कोणाच्याही कंट्रोल नाही, कोणी आपला वाली नाही असंच समजा. सरकार आपल्यासाठी नाही, प्रशासन आपल्यासाठी नाही, कोणी लोकप्रतिनिधी आपल्यासाठी नाही, आपण आपल्यासाठी आहो आणि आपल्याला आपली सुरक्षा आपल्या स्वतःलाच करायची आहे हा समज ठेवा, हा मत तुम्ही ठाम बांधा आणि आत्तापासून कामाला लागा. 1-1.5 तासाच्या अवधी आहे तुम्हाला, तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवा, कारण रात्रभर हा पाऊस राहणार, 8:30पर्यंत हा पाऊस राहणार आहे. धन्यवाद.